ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेली आंबेगाव शिरूर तालुक्यातली मातृशक्ती आणि आम्हाला जरी पन्नास टक्के असलं तरी आज आरक्षणाचा भाग कमी मिळत थोड्या संख्येने उपस्थित उजव्या बाजूला उपस्थित असलेले माझे पुरुष बांधव आज या ठिकाणी या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित राहत असताना मी पाहते माझ्या महिला भगिनी अष्टविनायकापैकी एक असलेला श्री क्षेत्र रांजणगावचं दर्शन करून आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात अतिशय पवित्र अशा सभामंडपामध्ये आपण सगळेजण उपस्थित राहिलेले आहात साहेबांकडे पाहून असं वाटतं अकल्पायुष्य भावे त्या कुळा माझ्या सकाळा हरीच्या दासा कल्पनेची बाधा न हो काळी ही संत मंडळी सुखी व्हावी अहंकाराचा वारा न लागो राजासा माझ्या विष्णू दसा भावी काशी हा भाव मनामध्ये आदरणीय साहेबांना पाहिल्या की येतो अनंताच्या पलीकडे जाऊन एक अस्तित्व असत अनंताच्या पलीकडे जाऊन एक अस्तित्व असत आणि हे अस्तित्व आदरणीय साहेब ही जनता आंबेगाव शिरूरला तुमच्या नजरेतून पाहते तुमच्या नजरेतून ते विश्व पाहते हे विश्व पाहण्याचं भाग्य या जनतेला मिळालं महायुती सरकारमध्ये गेली दोन वर्षामध्ये काम करत असताना आदरणीय साहेबांनी प्रचंड असा कामाचा डोंगर उभा केलेला आहे खरं तर गेल्या निवडणुकीमध्ये साहेब आपण सप्तपदी पात केली ही सप्तपदी जनतेच्या विचारांची होती जनतेची असलेली बांधिलकी होती आठव्यांदा यावेळेस निवडणूक लढवत असताना प्रत्येक वेळेस मताधिक्याचा टक्का वाढत जाईल आणि यावेळेस खात्रीच नाही तर विश्वासही वाटतो कारण जिच्या गर्भाचाच रंग लाल आहे अशी मातृशक्ती तुमच्या समवेत आहे आणि म्हणून यावेळेचं मताधिक्य इतर वेळेपेक्षा जास्त असणार आहे महायुती सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री म्हणून ज्यांनी कारभार पाहिला ते राज्याचे आदरणीय अजितदत्त पवार यांच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींसाठी लेक लाडकी योजनांनी आदरणीय दादान्य अर्थसंकल्प मांडला आणि दहाव्याना मांडलेल्या या अर्थसंकल्पामध्ये आमच्या महिला भगिनींना खऱ्या अर्थानं लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आर्थिक ताकद आर्थिक बळ आर्थिक सन्मान दिला ज्यावेळेस दादा अर्थसंकल्प मांडत होते त्यावेळेस विरोधकांचे चेहरे पाहण्यासारखे होते सुरुवातीला विरोधकांनी सांगितलं ही योजना फक्त निवडणुकीचा दुमला आहे ही योजना म्हणजे फसवी योजना आहे ही योजना प्रत्यक्षात येणार नाही ती फक्त कागदावरतीच राहील विशेष म्हणजे अर्थसंकल्पामध्ये योजना मांडली आणि त्याच्यानंतर आठ दिवसामध्ये प्रत्यक्षामध्ये या योजनेला सुरुवात झाली माझ्या महिला भगिनींनी सगळे डॉक्युमेंट गोळा केले मग तो जन्माचा दाखला असेल लग्नाचा दाखला असेल अजून काही कागदपत्र लागतात ते सगळे गोळा केले आणि या सगळ्या महिला भगिनी बँकेत हजर झाल्या बँकेत गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की यापूर्वीचं आमचं अकाउंट होतं ते नवऱ्याबरोबर होतं बरोबर ना नवऱ्याबरोबर आमचं जॉईंट अकाऊंट होतं त्याच्यामुळे नवऱ्याच्या खात्यावर किती पैसे पडायचे किती काढले जायचे किती खर्च होतात आम्हाला काही समजत नव्हतं मग आमच्या महिला भगिनींच्या लक्षात आलं जॉईंट अकाउंटमध्ये सरकार आपल्याला काही लाडकी बहीण योजनेचे पैसे देणार नाही आपलं स्वतःचं खातं पाहिजे बरोबर ना मग सगळ्यांनी स्वतःचं वैयक्तिक खातं काढलं आणि मला सांगायला आनंद वाटतो महाराष्ट्रामध्ये मा दोन कोटी सॉरी महाराष्ट्रामध्ये मा दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनींनी स्वतःचं स्वतंत्र अकाउंट चालू केलं हे लाडकी बहीण योजनेचं पहिलं यश म्हणजे आजपर्यंत आमचं बँकेमध्ये खातं नव्हतं बँकेत जाऊन खातं कसं खोलायचं हे आम्हाला माहित नव्हतं बँकेच्या खात्यामध्ये पैसे आल्यानंतर त्याचा मेसेज येतं हे आम्हाला माहित नव्हतं पण सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला ही सगळी माहिती मिळाली म्हणजे आमच्या दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनी आर्थिक साक्षर झाल्या झाल्या ना किती महिला भगिनी बँकेत खातं हात हातवर करून सांगा माझे पत्रकार बांधव बसले आमच्या महिला भगिनींचे जरा फोटो घ्या इतके सुंदर फोटो आणि आपल्या खात्यामध्ये पैसे आले त्यांनी हात वरती करा आदरणीय साहेब तुम्हाला मनापासून धन्यवाद नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांना धन्यवाद द्या कारण नंतर साहेब सा। तुम्हाला हम तुम्हारे साथय कारण शक्या भावानी सुद्धा वर ओवळणी देताना खिशात दोन वेळा हात घातेला बाहेर काढलाय पण या भावांनी साडेसात हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केलेत कारण त्यांना माहिती आहे नवऱ्याकडून हजार रुपये जरी महिलेनी घेतले नऊशे रुपयाचा किराणा ती भरते शंभर रुपये साडीच्या घडीत ठेवते हिशोब मात्र नवऱ्याला हजार रुपयाच देते बरोबर ना प्रत्येक वेळेस साहेब असे वर्षभराचे आमचे बाराशे रुपये साचतात पण हे बाराशे रुपये या माझ्या माऊली स्वतःसाठी खर्च करत नाहीत घरामध्ये आलेला आजारपण असेल पै पाहुणे असेल मुलांची फी असेल अडी अडचणीला काही पैसे लागत असतील तर हे साठवलेले साडीच्या घड्यांमधले पैसे आमच्या महिला भगिनी वापरतात पण त्याच्यामध्ये भर म्हणून तुम्ही आम्हाला साडेसात हजार रुपये दिलेत खऱ्या अर्थानं आमच्या नावावरती आमच्या स्वतःच्या नावावरती एक आनंदाची गोष्ट की ज्यांचं कधी खातंच बँकेत नव्हतं अशा अनेक महिलांनी बँकेमध्ये खातं अभिमान वाटतो की स्वतःच्या नावावरती स्वतःचे पैसे सरकारने आम्हाला दिलेत आणि म्हणून एक आम्हाला आत्मविश्वास आलाय पूर्वी आम्ही नवऱ्याला पैसे मागायचो पाचशे देता का दोनशे देता का डॉक्टरांकडे जायचंय चा, चारशे देता का आता मागतो का आता मागितलंय का कोणी एवढ्यात नाही एवढ्या दिवसामध्ये म्हणजे साहेब तुम्ही आम्हाला साडेसात हजार रुपयाचा हप्ता देताना अशा वेळेत दिलाय ज्या ज्यावेळेस खऱ्या अर्थानं गणपतीचं आगमन झालं होतं या गणरायाच्या आगमनाच्या आधी आपला पहिला हप्ता आला की नाही आला त्यामध्ये दहा दिवसाच्या गणरायाच्या आगमनामध्ये तीन दिवस गौराई माहेर वाशिन म्हणून आल्या प्रत्येक वेळेस या माहेर वाशिन येणाऱ्या गौरायांचा हळदी कुंकू करायचं म्हटलं तरी नवऱ्याकडे पैसे मागावं लागत होते पण या गौरायांमध्ये आमच्या महिला भगिनींनी नवऱ्याला सांगितलं साडेसात हजार रुपये त्याच्यामुळे आता आम्हाला नवराईचे सुद्धा पैसे नको बरोबर ना अतिशय चांगल्या पद्धतीने गौराईचा उत्सव सुद्धा माझ्या महिला भगिनी केलं नंतरचा तिसरा हप्ता आला तो नवरात्रीच्या आधी आला बरोबर नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये घरात बसणाऱ्या गटाची खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने आरस करत असताना या नऊ दिवस आदिमाया आदिशक्तीचा जागर आम्ही आमच्या खर्चानी केला कुणाकडे पैसे मागावे लागले नाहीत बरोबर नंतरचा जो हप्ता तुम्ही दिला तो बरोबर नंतरचा जो हप्ता तुम्ही दिला तो बरोबर भाऊ बीजेला दिला खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी करायची होती मुलांना कपडे घ्यायचे होते आणि यामध्ये नवऱ्याकडे पैसे मागण्यापेक्षा सासरच्या लोकांकडे पैसे मागण्यापेक्षा यावेळेस आमच्या महिला बघिणीने नवऱ्याला मुलाला कपडे घेतले घेतले ना कालच मला एका प्रचार रॅलीमध्ये आमच्या इथला एक माणूस भेटला आणि त्यांनी सांगितलं दरवेळेस मला बायकोला नवऱ्याला बायकोला आणि मुलाला कपडे घ्यावे लागतात त्यावेळेस बायकोने मला दोन शर्ट दिवाळीला घेतले इतक्या चांगल्या पद्धतीचा आनंद या महिला भगिनींच्या चेहऱ्यावर दिसतोय माझ्या फोटोग्राफरला विनंती हे हासऱ्या चेहऱ्यांचा फोटो काढून घ्या कारण की हे यश आहे आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब आदरणीय किरणताई आदरणीय पूर्वा या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपल्या चेहऱ्यावरचं हे हास्य असंच ठेवण्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करतात आणि म्हणून ज्यांनी आपल्यासाठी काम केलं आपल्या पाठीशी उभे राहिले त्यांच्यासाठीचं काहीतरी उतराई आपल्याकडं आहे आणि ही, ही उतराई या ऋणातून आपल्याला व्यक्त करायची लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनींनी व्यवसाय सुरू केले या व्यवसायातून तिने स्वतःच्या संसाराला हातभार लावला लाडकी बहीण असेल लेख लाडकी असे राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरते आज आमचं चांद्रयान चंद्रावर गेलं असेल पण मला खेदाने सांगावं असं वाटतं आजही आमच्याकडे मुलगी नको म्हणून गर्भनिधन चाचणी करून श्रीभूण हत्या केली आणि अशा अनेक हत्या केल्या जातात याबद्दल खर तर आदर्श घ्यावा तो आदरणीय वळसे पाटील साहेब आणि किरणताई यांचा एका मुलीवरती ऑपरेशन करत त्यांनी सांगितलं हाच माझा वारसदार आहे आणि ह्या वारसदाराचा वारसा विचारांचा पुढे घेऊन चालण्याचा प्रयत्न त्या ते त्यांच्या कृतीतून दाखवून देतात पण मुलीचा जन्म झाल्यानंतर तिचं शिक्षण शिक्षणानंतर तिचं लग्न लग्नामध्ये दिला जाणारा हुंडा हुंडाविरोधात सुद्धा कायदा आहे तरी सुद्धा इथं बसलेल्या माझ्या मातृशक्तीला एक प्रश्न आहे आमच्यातली आई आणि बाई कधी जागी होणार आहे कारण मुलीच्या लग्नाचा लिलाव आम्ही स्वतः मांडतो लग्नाच्या बोहल्याच्या बाजारावरती आम्ही तिला बसवतो आणि तिचा लिलाव मांडतो भाजी भाजी मंडईमध्ये गेल्यानंतर कोथंबरीची जुडी घेताना जसा भाव करतो तसा आपण मुलींचा भाव करतो बरोबर ना आणि कुठेतरी ही आई हातबल होते तिने पेटून उठलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की माझ्या मुलीचं मी लग्न करेल ते तिच्या दिसण्यावर नाही तिच्या सौंदर्यावरती नाही तर तिच्या कर्तृत्वावर आणि शिक्षणावर मी करून देईल म्हणून महायुती सरकारने मुलींना मोफत शिक्षण दिलंय आता उच्च शिक्षण सुद्धा मुलींचं मोफत झालंय आपण नाही शिकलो आपल्या वेळेस खरं तर त्यावेळेची परिस्थिती नव्हती असं पालकांना वाटतं मला डॉक्टर व्हायचं होतं इंजिनियर व्हायचं होतं वकील व्हायचं होतं पायलट व्हायचं होतं पण पर परिस्थितीमुळे नाही होता आलं पण आता त्या पालकांना जसं वाटतं की आपल्या मुलांना शिकावं मुलींना शिकावं तर महायुती सरकारने या मुलींना सुद्धा उच्च शिक्षण मोफत दिलेलं आहे आणि म्हणून या महायुती सरकारचे मनापासून आभार व्यक्त करायचे आहेत कारण आता आमच्या मुलींचं लवकर लग्न करून देण्यापेक्षा तिला स्वतःच्या पायावरती उभं करायचं ती स्वतःचा आर्थिक अर्थार्जन जेव्हा करेल तेव्हा तिचं लग्न करून द्यायचं आणि त्याच्यामध्ये हुंडा द्यायचा नाही हा खऱ्या अर्थानं निर्णय महायुती सरकारच्या माध्यमातून आपण घेतोय पिंक रिक्षा योजना असेल या पिंक रिक्षा योजनेच्या माध्यमातून रिक्षाचालक महिला स्वतःचं कुटुंब सावरतात बचत गटांना दिलेलं अनुदान असेल बचत गटातल्या बऱ्याचशा महिला या ठिकाणी आहेत आमच्या ताई इथं बसलेत बचत गट यशस्विनीच्या माध्यमातून मोठं काम आहे स्टेजवरती सुद्धा अनेक जणी आहेत की ज्या बचत गटाच्या माध्यमातून काम करतात आपणही बरेच जण बचत गटामध्ये असतात मी स्वतः बचत गट माझं जे राजकारण आणि समाजकारण सुरू झालं ते बचत गटाच्या माध्यमातून सुरू झालं आणि म्हणून मला माहिती आहे फिरतानी सी असेल अनुदान असेल यांच्या माध्यमातून आपण खरं तर व्यवसाय गट तयार करतो आणि या व्यवसाय गटाच्या माध्यमातून आपण आपल्या कुटुंबाला हातभार लावतो या महायुती सरकारने तुम्हाला बचत गटांचं जो अनुदान पंधरा हजार होतं ते आता तीस हजार रुपये केले आणि म्हणून सांगायचं तात्पर्य असं की या सगळ्यांच्या जिथे जिथं आपल्याला समस्या वाटते जिथे जिथे अडचण येते तिथे तिथं महायुती सरकारने आपल्यासाठी योजना आणलेल्या आहेत यामध्ये सगळ्यात अर्थपूर्ण अशी योजना म्हणजे अन्नपूर्ण योजना सरकारचं जसं बजेट असतं राज्याचं जसं बजेट असतं तसं आमच्या महिला भगिनींचं किचनचं बजेट असतं बरोबर ना दर महिन्याला किचनमध्ये एवढं एवढं बजेट ठरलेलं असतं गॅस सिलेंडरचे भाव थोडे वाढले की आम्हाला टेन्शन येतं या भावांनी आता तुमचं टेन्शनसुद्धा घालवलेलं आहे त्यांनी सांगितलं आहे गॅस सिलेंडर वाढले तरी टेन्शन घेऊ नका वर्षभरामध्ये तीन सिलेंडर आम्ही तुम्हाला मोफत देतो अन्नपूर्ण योजनेच्या माध्यमातून तीन सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय या सरकारने घेतलाय आणि म्हणून आठशे चार रुपये प्रमाणे या सिलेंडरचे पैसे सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत या दिवाळीच्या दरम्यानच अनेक महिला भगिनींना सिलेंडरचे पैसे सुद्धा मिळाले म्हणजे आता बँकेमध्ये खातं सुद्धा स्वतःच्या नावाने चालू केलं सिलेंडरची आठ काय सिलेंडर, का सिलेंडर सुद्धा तुमच्या नावावरती पाहिजे बरोबर बँकेत खातं आपल्या नावाने सिलेंडर आपल्या नावावरती आता माहेरवरून सासरी जाताना लग्नात वरवळणी आंदन द्यायचे पाच वाट्या पाच ताट पाच ग्लास पातेलं गमेलं तपेलं काय त्याच्यावरती नावं असायची तेवढीच आपली प्रॉपर्टी असायची बरोबर ना किती जपायचो ती पाच भांडी तिथे जपाच पण खऱ्या अर्थानं आर्थिक सबल करण्यासाठी आर्थिक साक्षर करण्यासाठी आर्थिक सक्षम करण्यासाठी महायुती सरकारने जसं तुमच्या स्वतःच्या नावावरती बँकेमध्ये खातंय तुमच्या नावावरती सिलेंडर असला पाहिजे तसं आदरणीय साहेब आता आपण सरकारमध्ये निर्णय घेतोय की सातबाऱ्यावरती सुद्धा आता महिला भगिनींचं नाव असलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आता आम्ही वारसदार होणार त्याच्यामुळे महिला भगिनींना ताकद देण्याचं काम या महायुती सरकारने आपल्या कालावधीमध्ये केले विरोधक टीका करत राहतील कारण विरोधकांचं काम आहे आपल्याकडे महायुती सरकारनी केलेली प्रचंड कामं आहेत प्रचंड योजना आहेत ज्या आपण महिलांपर्यंत घेऊन जातोय शेतकरी कष्टकरी कामगारांपर्यंत घेऊन जातोय पण विरोधकांकडे कोणत्याच योजना नाहीत कोणतीच कामं नाहीत म्हणून जनतेला काय सांगावं तर फक्त फक्त महायुती सरकारवर टीका करायची लाडकी बहीण योजनेवर टीका करायची इतकंच काम विरोधकांकडे राहिलंय त्याच्यामुळे सुरुवातीला त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं ही योजना फसवी आहे ही योजना निवडणुकीचा जुमला आहे पैसे तुम्हाला मिळणार नाही पण जेव्हा पहिला हप्ता खात्यामध्ये पडला तेव्हा त्यांनी तुम्हाला सांगितलं आता पैसे खात्यात आले तर लगेच काढून घ्या नाही तर सरकार काढून घेईल बरोबर ना घेतले का सरकारने परत भावानी बहिणीला ओवाळणी दिलेला भाऊ परत घेतो का नाही घेतले घेतलेत का कुणाचे कुणाचे घेतले असेल तर हात वर करून सांगा याच्यावरून तुमच्या लक्षात येत असेल की विरोधक किती खोटे बोलतात किती फसवतात त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवायचा नाही इतकंच काय तुम्हाला लाडकीबाई नियोजने फसवतात त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवायचा नाही इतकंच काय तुम्हाला लाडकीबाई निवडणुकीचे पैसे मिळू नये म्हणून विरोधकांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली कोर्टात गेले हे लोक की दीड हजार रुपये तुम्हाला जो महिना मिळतोय तो मिळू नये म्हणून हायकोर्टामध्ये धाव घेणारे विरोधक किती नीट पातळीपर्यंत जातात लाडक्या बहिणींना पैसेच मिळू नयेत त्या सक्षम होऊ नयेत त्या साक्षर होऊ नयेत पण हायकोर्टाने देखील त्यांना पेटाळला आणि सांगितलं ही योजना लोककल्याणकारी आणि महिलांच्या हिताची आहे त्याच्यामुळे ही योजना चालूच राहील मी माननीय कोर्टाचे देखील मनापासून आभार व्यक्त करेल कारण की माझं कोर्ट सुद्धा या महिला भगिनींच्या बाजूने उभं राहिलो विरोधकांनी अनेक टीका केल्या पण मला आवर्जून सांगायचंय ज्या विरोधकांनी आपल्याला पैसे मिळू नये म्हणून एनकेन प्रकारे प्रयत्न केलाय केलाय ना प्रयत्न आपल्याला पैसे मिळू नये म्हणून केला ना येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण त्यांना धडा शिकवायचा महाविकास आघाडीने आपल्याला पैसे मिळू नये म्हणून फार प्रयत्न केलेत त्या महाविकास आघाडीला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला धडा शिकवायचा आहे म्हणून काय करायचंय काय करायचंय आदरणीय वळसे पाटील साहेबांचा दोन नंबरचा अनुक्रमांक घड्यासमोरील बटन दाबून वळसे पाटील साहेबांना प्रचंड मतांनी विजयी करायचा महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आपले उमेदवार आहेत एकनाथ साहेबांचं धनुष्यबाण असेल देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं कमळ असेल आणि आदरणीय अजितदादांचं घड्याळ असेल आपले नातेवाईक मित्रपरिवार गोताळा सासर माहेर जिथं कुठं आपलं कोणी असेल त्यांना आवर्जून सांगा या तीन चिन्हासमोर समोर आपल्याला बटन दाबायचं आहे जिथं जिथं हा उमेदवार असेल त्या ठिकाणी आपल्याला मतदान करायचं आहे त्याच्यामुळे आमच्या महिला भगिनी या जाहिरातीमध्ये फार एक्सपर्ट असतात साहेब मला तुम्हाला आवर्जून सांगायचं एखाद्या साडीची जाहिरात करायची असेल तर आम्हाला बीबीसी न्यूज किंवा चॅनलची गरज पडत नाही एखाद्या महिलेने साडी घेतली तर दुसऱ्या दिवशी दुकानासमोर रांग लागते एवढी मोठी जाहिरात आमच्या महिला भगिनी करतात बरोबर ना त्याच्यामुळे आता ही जाहिरात पण आपल्याला करायची ज्यांनी आम्हाला लाडकी बहीण दिली त्या निमित्तानं आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतोय आणि म्हणून यासाठी आपल्याला महायुतीसोबत राहायचं आहे पाठींबा आहे आणि सहकार्य करायचं आहे या सगळ्या योजना आहेतच पण माझ्या शेतकरी बांधवांसाठी सुद्धा या महायुती सरकारने योजना आणल्या त्यामध्ये शेतकऱ्यांची वीज माफी केली आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना दिलासा दिला हे सरकार कष्टकऱ्यांचं आहे कामगारांचं आहे महिला भगिनींचं आहे आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणातली मातृशक्ती ही महाराष्ट्रामधून महायुती सरकारच्या समवेत उभी राहिलेली आहे यानिमित्तानं मी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात काम करते तुम्हाला आवर्जून सांगायचंय तुमच्या सुरक्षतेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी काउन्सलिंग सेंटर आहेत भरोसा सेल आहेत कोणत्याही कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना असतील तर तुम्ही आता भारतीय न्याय संहिता कायद्याप्रमाणे घरातून सुद्धा तक्रार देऊ शकता तुमच्या सुरक्षेची जबाबदारीसाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत म्हणून या निमित्तानं महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना संरक्षण देत असताना त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं हे महायुतीचं काम आहे आणि महायुती ते जबाबदारीपणे पार पाडते आहे आदरणीय साहेबांनी देखील त्यांच्या भागामध्ये दे खरंतर तर सुसज्ज पोलीस स्टेशन उभं करून एक भाऊ तुमच्यासाठी एक ढाल म्हणून पुढे उभा राहिलेला आहे महिला बगिडींना कार्यालय मिळावं बचत गटाचे कार्यक्रम घेतावेत म्हणून अस्मिता भवन उभं केलेलं आहे उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून महिलांच्या आरोग्याची काळजी घेतलेली आहे पण मला आवर्जून सांगायचंय मला माळींचा प्रसंग मात्र राहून राहून आठवतो माळींच्या दुर्घटनेमध्ये साहेब तुमचा तो फोटो होता प्रचंड असा पाऊस पडत होता तुमच्या भोवती ज्या भागामध्ये ही घटना घडली तिथली लोक आजूबाजूला उभे होते आणि माझी एक शेतकरी कुटुंबातली माऊली तुम्हाला बिलगून रडून उभी राहिली होती ती रडत असताना तिच्या डोळ्यातले अश्रू आणि तुम्ही तिच्या पाठीवरती थाप देत दिलेला आश्वासक हात आज या महिला भगिनींच्या पाठीशी आहे त्या वेळेस तुमच्या डोळ्यामध्ये आलेले अश्रू खऱ्या अर्थानं असा भाऊरा तुम्हाला मिळालाय प्रत्येक सुखाच्या क्षणामध्ये एखाद्या वेळेस तो बरोबर येऊ शकणार नाही पण दुःखाच्या क्षणाला तुमच्या पुढे दोन पावलं आहे म्हणून पण भारी ग म्हणा तुम्ही सगळेजण इथं सुखाने आनंदाने गुणगोविंदाने राहता याचा आम्हाला मनापासून समाधान वाटतं आज सुसंस्कृत तालुका म्हणून खरं तर आंबेगाव शिरूरचा तालुका ओळखला जातो एक चांगली ओळख महाराष्ट्राला आदरणीय साहेबांच्या निमित्तानं दिली साहेब कायम सांगतात विरोधकांनी आपल्यावर किती टीका केली तरी आपण विरोधकांवर टीका करायची नाही कारण आपण कामाच्या कामाच्या माध्यमातून लोकांच्या समोर जाऊ आपली विकास कामच इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की ही जनता आपल्यासमवेत आहे आणि म्हणून या सगळ्यांमध्ये माळींची दुर्घटना असेल कोरोनाचा कालावधी असेल या सगळ्या कालावधीमध्ये आदरणीय साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना तळ हाताच्या फोडासारखं जपलं एक कुटुंब म्हणून जपलं हे सगळं करत असताना माझ्या तालुक्याच्या जनतेला काही कमी पडू नये यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले आणि म्हणून ही जनता आदरणीय साहेबांसमवेत आहे आज या निमित्तानं या भागामध्ये येत असताना साहेब आपण अनेकांना मोठं केलं सरपंच पदापासून कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती असेल कारखान्याचे अध्यक्ष असतील असे अनेक असतील मला आवर्जून माझ्या महिला भगिनींना सांगितले सांगायचे ही लोक तुमच्याकडे येतील मतांसाठी बुलवणारी आश प्रामाणिकपणासाठी नऊ महिने नऊ दिवस गर्भात वाढवलेल्या बाळाला जन्म देताना बाळणपणाच्या अनंत वेदना होतात बाळणपणाच्या कळा देऊन ती बाळाला जन्म देते तिचासुद्धा पुनर्जन्म असतो पण जन्म, जन्म देणाऱ्या बाळासाठी ती या वेदना सहन करते तितक्याच आयुष्यातल्या संकटाला सामोरं जाण्याची ताकद तिच्यामध्ये असते आणि म्हणून आमच्या गर्भाचा रंग लाल, लाल हो आहे आमच्या गर्भाचा रंग हा सृजनतेचा आहे आणि म्हणून हा आमचा गर्भ त्याचा लाल रंग ही सृजनता प्रामाणिकपणाचं प्रतीक आहे म्हणून साहेब आम्ही सगळ्या महिला भगिनी तुमच्या सोबत आहोत आणि राहणार इथून मागेही होतो हे सांगण्यासाठी खरं तर आज इतक्या मोठ्या प्रमाणातल्या महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत पुण्याचे एकदा वीस तारखेला मतदान आहे या वीस तारखेला घड्याळ समोरील बटन दाबून आदरणीय साहेबांना आपण प्रचंड मता देखील निवडून द्यायचा हा संकल्प या निमित्तानं करूया